Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आजपासून तुम्हाला तुमच्या बरका मॅडमचे व्हिडिओ बघायला भेटणार नाही आहेत आणि हो, हे खरं आहे. तर ते कसं, त्याच संदर्भात आजचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. नजर म्हणतो ना आपण, ते आता मला खरी वाटायला लागले. अचानक मिलियनमध्ये व्ह्यूज जाणारा जर चॅनल अचानक डाऊनफॉलला चालू होतो त्या चॅनलचा, तर खरंच मला पण आता असं वाटतं की आहे ना, खूप नजर खूप घाण असते आणि नजर भयंकर असते, नजर लागते, हे समजलंय मला. कारण एवढे मी कोणताही व्हिडिओ टाक मिलियनमध्ये, काहीही कर, कमीत कमी पाच लाख, अशा पाच लाखाच्या वरतीच व्ह्यूज आपल्या चॅनलवरती होत्या. अचानक माझा डाऊनफॉल चालू झाला तर लोक जळतात हे हजार टक्के खरं आहे बाबा. आणि मला आता खरं वाटायला लागलं की बाबा लोक जळतात आपल्या एखाद्या ह्याच्यावरती, आप आणि जळणारे बाहेरचे नसतात, जळणारे आपलेच असतात, हे पण आता मला पटायला लागले, चांगल्या पद्धतीने पटायला लागले. आणि मी पण गाढव चूक केली हे पण मान्य आहे मला, जी की मी आता इथून पुढे नक्की सुधारेन. का मी आजपासून तुम्हाला बरकाचे व्हिडिओ दिसणार नाहीत, तर जितकं टेन्शन मला एवढ्या दोन तीन महिन्यात होतं ना, म्हणजे जसा तुम्हाला प्रश्न पडत होता एका दुसरं मला फॉलोअर्स माझं ही कमेंट्स करायचं, अरे तू कुठं गायब झाली, अरे तू कुठं गायब झाली, तसंच मला पण हाच प्रश्न होता की माझं ऑडियन्स कुठं गायब झालं अचानक, एवढे माझे लोक काळजी करणारे, एवढ्या मला भरभरून कमेंट्स करणारे, प्लस आपला व्हिडिओ एवढ्या जणांना शेअर करणारे लोक अचानक कुठं गायब झाले. खूप मोठी माती खाल्ली आहे तुमच्या बरका मॅडमने. तर काय झालं, मला एका ताईंचा डी एम आला की मला प्रमोशन करा म्हणून माझ्या एका स्टोरीचं, त्यांचं वर्क फ्रॉम होम होतं. तर खूप त्यांनी रिक्वेस्ट केली. मी पहिल्यांदा तर मला हे असं फ्रॉड वाटतं त्यामुळे मी हे करत नाही. मी त्यांना ही चौकशी पण केली की काही फ्रॉड नाही आहे ना, त्या एवढं पण बोलल्या तुम्ही माझ्या लिंकवरती जाऊन बघा, सर्व बघा, काही आपलं फ्रॉड नाही आहे, मी फौजीची मिसेस आहे, असं भरपूर भरपूर गोष्टी त्यांनी मला कन्व्हिन्स केलं, खूप कन्व्हिन्स केलं मी ही टाकण्यासाठी, त्यांची लिंक स्टोरीला टाकण्यासाठी. आणि मला पण असं वाटतं ना, आता मी पण एक गृहिणी आहे, त्यामुळं मला पण असं वाटलं की बाबा ठीक आहे, आपल्यासारखंच त्यांचं पण नवीन आहे, संसाराला हातभार लागत असेल, म्हणून मी त्यांची लिंक स्टोरीला शेअर केली. आणि शेअर केली तर तुम्हाला खरंच खोटं वाटेल, पण असं मी त्यांच्याकडून काही असे दहा हजार पंधरा हजार किंवा पाच हजार असे पैसे घेतलेले नाही आहेत. तसंच प्रत्येकजण पैशासाठीच करतं, त्यात नो डाऊट. बट मी खरं सांगते, मी खाली हजार रुपयात त्यांची लिंक स्टोरीला शेअर केली आहे. मी अगोदर त्यांना पाच हजारच बोलले, पण त्यांनी पण परत मी खूप कन्व्हिन्स केलं मला की नाही का, म्हणजे माझी परिस्थिती चांगली नाही आहे, हे नाही ते नाही, म्हणून मी खाली एक हजार रुपयात त्यांचं प्रमोशन केलं. आता तुमच्या सर्वांना हा प्रश्न पडला असेल की लिंक स्टोरीला शेअर केली म्हणून झालं काय, तर तुम्हाला सांगते, मी लिंक स्टोरीला शेअर केली पण तिथूनच माझं डाऊनफॉल किंवा पनवती माझ्या पाठीमागं लागले असंच म्हणेन मी.
मी लिंक स्टोरीला शेअर केली, पण भरपूर लोकांनी माझ्या आय डीला रिपोर्ट मारला. तर रिपोर्ट का मारला, तर त्यांना असं वाटत होतं की बाबा ही फसवणूक करते. तर पहिली गोष्ट तर मी स्वतः त्या ताईंना चौकशी केली, मला पण असं वाटलं बाबा एक फौजीची वाईफ आहे ती, ठीक आहे असू शकते ना, असं कोण फ्रॉड नाही करणार. मी त्यांना एवढं पण म्हटलं फ्रॉड नाही आहे ना. तिने मला तिची Instagram page I D profile page पाठवलं, मला दाखवलं की बाबा हे काय फ्रॉड नाही आहे, हे नाही ते. तिने मला खूप पटवून दिलं की बाबा हे काय फ्रॉड नाही आहे, हे असं तसं. त्यामुळे मी टाकली. आणि मला खरं याबद्दल काही माहीत नव्हतं की असं पण असतं, इंस्टाग्राम कम्युनिटी गाईड गाईडलाईनमध्ये येऊ शकतं. यूट्यूबचा जसं क्रायटेरिया असतो तसं इंस्टाग्रामचा सुद्धा असतो, हे मला आत्ता समजलं आहे. याच्या अगोदर मला खरं माहीत नव्हतं. ते पण कसं, तर श्वेताने मला फोन केलेला तेव्हा ती मला तिने मला सांगितलं की बाबा हे असं असं आहे. आणि म्हणजे ती तिला पण हा प्रश्न होता की बाबा हिचे व्ह्यूज अचानक कसे डाऊन झाले. त्यामुळे मग तिने मला चेक करायला लावलं. मग तिने मला तेव्हा मला समजलं. मग मी माझ्या सेटिंगमध्ये जाऊन चेक केलं, तेव्हा मला समजलं की मला इंस्टाग्रामने खूप मोठी शिक्षा दिली आहे. आता मी तीनशे पासष्ट दिवस, त्यातले आता तीनशे दिवस राहिलेत, म्हणजे एक वर्षभर तुम्हाला तुमच्या बरका मॅडमचे व्हिडिओ दिसणार नाहीत. म्हणजेच त्यांचा क्रायटेरिया असा आहे की फक्त ज्यांनी मला फॉलो केलंय त्याच लोकांना माझे व्हिडिओ दिसणार, किंवा मग सर्च, जे मला सर्च करून येतील ना माझ्या प्रोफाईलवरती, फक्त त्यांनाच माझे व्हिडिओ दिसणार, इतर कोणाला माझे व्हिडिओ दिसणार नाहीत. आपण व्हिडिओ बघता बघता स्क्रोल करतो ना, त्यावेळेस अचानक व्हिडिओ होतो, तर तसं दिसणार नाही. नवीन फॉलोअर्स माझ्याकडे येत नाही आहेत. त्यामुळे मी पण खूप डिप्रेशनमध्ये होते की बाबा माझा अचानक व्ह्यूज कशा काय डाऊन झाले, मला लोकांना माझा कंटेंट आवडत नाही आहे का. नवीन नवीन तर एवढा प्रतिसाद दिला लोकांनी मला, पार मिलियनमध्ये माझे व्ह्यूज, एवढा कमेंट्स भरभरून, त्यामुळे मी खूप खुश होते. आणि अचानक लोक गायब, कमेंट्स गायब, सर्व सर्व गायब. पण मला खरं माहीत नव्हतं की हे असं पण होऊ शकतं. तर आता मला एक वर्षभर वाट बघायची आहे, तोपर्यंत जेवढे माझे फॉलोअर्स आहेत तेवढ्याच लोकांना माझा व्हिडिओ दिसणार आहे. तर प्लीज मी पण तुम्हाला तर रिक्वेस्ट करते की आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लोक बघतील, नवीन फॉलोअर्स येतील. कारण खूप सध्या माझे फॉलोअर्ससुद्धा तुम्ही नोटीस केलं असेल तर समजलं असेल, आहे तिथेच माझे फॉलोअर्स थांबले थांबलेले आहेत. तर ते हे ह्याच सर्व गोष्टींमुळे. तर आता एक वर्षभर मला ह्या प्रॉब्लेमला फेस करायचं आहे. रोहितने रिपोर्ट केलाय, पण बघू, आम्हाला तरी वाटत नाही येईल म्हणून, म्हणजे ते माझे हटवतील त्याच्यावर ते स्ट्राईक म्हणू शकतो आपण, आता यूट्यूबला स्ट्राईक बोलतो पडतो तसं ते हटव हटवलं तर ठीक आहे, पण मला आता एक वर्षभर वेट करायचं आहे. तर आता तुम्ही सर्वजण मला सपोर्ट करा आणि माझं व्हिडिओ जितकं होईल तितकं जास्त शेअर करत जा. आणि इथून पुढं मी अशा लिंक्स तर ना बिलकुल शेअर करणार नाही, तिकडं किती कन्व्हिन्स करू द्या, मी माझं बघणार बाबा, दुसऱ्याची माया करायला जायचं आणि स्वतःच ही होऊन जातं. तर इथून पुढे बरं का मॅडम ही चूक करणार नाहीत हे मी प्रॉमिस देते तुम्हाला. मी अशा लोकांच्या लिंक वगैरे तर अजिबात माझ्या प्रोफाईलवरती शेअर करणार नाही आहे. सो प्लीज तुम्ही आता सपोर्ट करा परत नाही आपल्या बरका मॅडमला.
बस एवढंच. इथून पुढे कानाला खडा, अजिबात अशा लोकांवरती विश्वास मी स्वतःच ठेवणार नाही. खूप मला खूप हे झाले माहिती आहे, मी डिप्रेस आहे की माझे जे परत व्ह्यूज कधी येतील, आहे तशा आहे तसे माझे फॉलोअर्स कसे कधी येतील. आपल्यांनाच बघवत नाही आपण पुढं गेलेलो, खूप वाईट वाटते. आणि मी पण गाढव चूक केली, माती खाल्ली, ते तर साईडलाच ठेवा, ती तर मी आता इथून पुढे ती चूक करणार नाही. पण मला हे पण समजले की लोक नजर लावतात, तर इथून पुढे मी ह्या चुका करणार नाही. तुम्ही पण मला सपोर्ट करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजून काय बोलू शकते आणि आता वर्षभर हं, असंच मी पण वाट बघते, तुम्ही पण बघा. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.